नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माझा बर्थडे. तर चला तर मग आपण सेलिब्रेशनची इथे तयारी थोडीफार चालू आहे आणि मी अशा प्रकारे तयारी वगैरे केली आहे. स्वयंपाक वगैरे झाला आहे. छोटंसं सेलिब्रेशन आहे घरच्या घरी, म्हणजेच जास्त काही तामझाम वगैरे नाही आहे. अद्वैतचा हट्ट होता की आपण सेलिब्रेशन करूया, तर मग त्याचा तर खूप सारं तयारी चालू होती की फुगे वगैरे आणायचे असं वगैरे. मी म्हटलं मी काही लहान नाही आहे, आपण केक वगैरे कट करूया. आणि थोडाफार नाश्ता वगैरे यांनी आणला आहे बाहेरून, खाली मुली वगैरे येणार आहे. तर मग अशा प्रकारे तयारी झाली आहे. स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा सगळा. आणि मी काय काय स्वयंपाक केला ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे आपली अशी मस्त कढी रेडी आहे आणि इथे आहे वाटाण्याची भाजी, पोळ्या आणि इकडे आहे भात आणि स्वीट. आणि यांनी आता समोसे आणले आहे नाश्त्यासाठी, म्हणजे मुलं आहे खालच्या दोन मुली वगैरे येणार आहे घरमालकांच्या आणि अद्वय वगैरे. आता आम्ही सगळेजण छोटंसं सेलिब्रेशन वगैरे करणार आहोत. अद्वयची इच्छा होती की बाहेर जेवायला जाऊयात, पण मी म्हटलं की नाही, आपण घरीच करूया थोडंफार सेलिब्रेशन. स्वयंपाक मी घरीच वगैरे करते. तर म्हणून मग अशा पद्धतीने यांनी केक आणले, समोसे वगैरे आणले नाश्त्याला. आता थोड्याच वेळात खालच्या मुली येईल, तर मग आम्ही इथे सेलिब्रेशनची तयारी करू. मी अशा प्रकारे ड्रेस वेअर केलेला आहे आजचा. हा ड्रेस मला माझ्या भावांनी दिला होता रक्षाबंधनला, तर तोच मी घातलेला. नवीन ड्रेस वगैरे काही आणला नव्हता. एवढ्यात काही मला असं म्हणजे माइंडमध्येच नव्हतं की बर्थडे वगैरे आहे, नवीन ड्रेस घ्यायचा वगैरे असं. तर म्हणून म्हटलं जे आहे होता माझ्याकडे, म्हणून मग मी म्हटलं हा ड्रेस घालून घेऊया. चला तर मग करूया सेलिब्रेशन. इथे मी छान अशी आरतीची तयारी वगैरे करून घेत आहे. माझाच बर्थडे आणि मला सगळी तयारी वगैरे करावं लागत आहे. दिवा ठेवायचा आहे, दिवा ठेवते.
बड्डेची इथे तयारी चालू होती. अद्वैची तर खूप घाई चालू होती, याला बोलव त्याला बोलव, खालच्या सगळ्या लोकांना त्यांनी बोलवून आणलं, घरमालकांना, त्यांच्या मुलींना वगैरे. आणि इथे बघा यांनी केक आणला होता, तो आम्ही इथं ओपन केला आहे. किती सुंदर केक आहे, मस्त. त्याच्यावर छान असं पूनम वगैरे लिहिलेलं आहे. खूप छान केक आहे. छोटासाच आणला होता त्यांनी, पण एवढा सुंदर आणला होता की मला खूप आवडला. आणि नंतर इथे माझं औक्षण वगैरे करण्यात आलं आहे. ह्या आमच्या खालच्या ताई आहे. आणि अद्वय बघा कसा पाहून राहिला. त्यांनी माझं औक्षण वगैरे इथे केलं आहे. छान मस्त असा वाढदिवस छोटासा का असेना, वाढदिवस हा सेलिब्रेट केलाच पाहिजे. आणि इथे अद्वैची पण खूप इच्छा होती की आईचा बर्थडे केला पाहिजे, म्हणून मग त्याची घाई चालू होती इथे. आणि सगळं निरीक्षण करत होतं, कारण की नंतर त्यालाही ते मला ओवाळायचं होतं, म्हणून तो कसा बघत होता की म्हणजे त्याला पण करायचं होतं म्हणून तो निरीक्षण करून करणार होता. हे बघा, त्यांनी पण किती छान असं मस्त सेलिब्रेशन वगैरे इथे केलेलं आहे. मला ओवाळत आहे तो आणि त्यांनी एवढ्या साऱ्या अक्षिदा कुंकू वगैरे डोक्याला लावून पूर्ण माझं मेकअप खराब करून टाकलं होतं. पण काय आहे, मुलाच्या खुशीच्या समोर आपलं काहीच नाही आहे. अशा प्रकारे एवढी घाई चालू होती त्याची ओवाळायची वगैरे की व्यवस्थित करत पण होता पूर्ण तो. त्याला सगळेजण छान सांगत होतं, त्याला अशा गोष्टी खूप आवडतात, सगळं केलं पाहिजे. आणि त्याचीच तयारी होती बरोबर की ताटात सुपारी ठेव, सोनं ठेव, आरतीच्या ताटात हळदी कुंकू, हे सगळं त्याने तयारी करून घेतली माझ्याकडून. आणि बघा एवढं सुंदर त्याने मस्त असं माझं औक्षण केलं. मुलांची खूप खुशी असते की जसं आता त्यांचं आपण बर्थडे सेलिब्रेशन करतो तसंच आपलं पण त्यांनी केला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी आणि त्याच्या बाबांनी पण मला इथे ओवाळून घेतलं. नंतर आम्ही इथे केक कट करायला घेतला.
घे म्हण ना.
बस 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 झालं. आता कसं तुम्ही तिची आपल्या आप्पाची आठवण
हे चार रे मम्मीला. हा हा, ए फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ ना त्याचा.
की थांब थांब नाही, एक मिनिट.
हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं. हा, हा, हा. मोठं ए, ए, थांब, ए.
नंतर मी इथे सगळ्याला केक वगैरे चारला आणि नंतर मग प्लेट्स वगैरे तयार करायला घेतल्या होत्या. यांनी समोसे स्वीट वगैरे आणलं होतं, ते सगळ्याला देणं चालू होतं माझं. अशा प्रकारे आजचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे माझा. आणि नंतर आम्ही सगळं झाल्यानंतर इथे फोटोशूट वगैरे केलं. सगळ्यांनी मस्त असं छान एन्जॉय केलं. छोटंसं का असेना पण लाईफमध्ये काहीतरी ट्विस्ट आलाच हवा, म्हणून अशा पद्धतीने सगळं सेलिब्रेशन झालं. आणि नंतर इथे अद्वैने मला फूल गिफ्ट्स वगैरे दिले. अशा प्रकारे माझा बर्थडे आज सेलिब्रेशन झाला. आम्ही फोटोशूट वगैरे केले इथे. सगळ्यांनी मला रोज वगैरे छान दिले होते. आणि त्याचबरोबर इथं हा माझा व्हिडिओ मी एंड करत आहे. अपेक्षा करते की तुम्हाला हा व्हिडिओ माझा नक्की आवडला असेल. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि वन्स अगेन मलाच मी हॅपी बर्थडे पूनम असं विश करत आहे. बर्थडेचा व्हिडिओ हा थोडा लेट येत आहे, त्यासाठी सॉरी. Bye bye.